नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल, फॉर्म भरला असेल, फॉर्म भरणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फॉर्म भरताना काळजी घ्या. या संदर्भातलं त्यांचं नोटिफिकेशन ऑलरेडी त्या ॲडमध्ये त्यांनी दिलेलं आहे, तो थोडक्यात समजून घ्या फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची. आणि TET 2022 मध्ये किंवा TET 2021-22 मध्ये हा प्रॉब्लेम झाला होता. 18-19चे विद्यार्थी जे आहेत त्यांना तर इथे उमेदवारी रद्द करण्यात आलेली होती. सो नीट समजून घ्या फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची. मी ऑलरेडी याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे, फॉर्म भरताना कसा भरा, डॉक्युमेंट कोणती लागतात ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. काही अडचण असेल तर मला कॉल पण करू शकता, मेसेज करा, शक्यतो कॉल टाळा, मेसेज करा व्हॉट्सअपला. माझा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा 9420124444 किंवा आमच्या टीमला कॉल करा. बघा, तीन प्रश्न तुमच्या समोर ठेवले. पात्रता प्रमाणपत्र देताना कागदपत्रे चेक होणार आहे का? तर येस होणार आहे. पण तुम्हाला आत्ता फॉर्म भरून टाकायचा आणि बघू नंतर नाही, तुम्हाला प्रमाणपत्र जे द्यायचं आहे पात्रतेचं ते देताना तुमचे कागदपत्र चेक होणार असं त्यांनी लिखित स्वरूपात दिले, माझं सांगत नाही मी, लिखित स्वरूपात. दुसरं काय, फॉर्म मधील माहितीच्या आधारे कागदपत्रे वैध हवेत. म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही जी माहिती भरताय, ज्या गोष्टी टाकताय त्या सगळ्यांचे डॉक्युमेंट लागणार आहे, ते वैध असावे लागतील. वैध म्हणजे काय, फॉर्म भरतानाच्या डेट पर्यंतचे वैध, नंतर काढू नंतर देऊ चालणार नाही. आत्ताच डॉक्युमेंट फॉर्म भरताना तुम्हाला सगळे डॉक्युमेंट वैध तुमच्याकडे लागतील तर आणि तरच तुम्हाला ते प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. वैध कागदपत्र नसले तर तुमच्या कारवाई होईल, तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. जसं की मागे 18-19च्या उमेदवारांवरती कारवाई झाली होती. आता तिकडे जाण्याच्या अगोदर ignite academy ची ऑफर आहे, नेहमीप्रमाणे 50% ऑफ मध्ये सगळ्यात मोठी ऑफर देण्यात आली आहे सगळ्या बॅचेसला आहे. म्हणजे पेपर 1 पेपर 2 ची सेपरेट बॅच आहे, गणित विज्ञानची कॉमन सब्जेक्ट आहे, पेपर 2 ची सेपरेट बॅच आहे, सामाजिक शास्त्राची कॉमन सब्जेक्ट, याला 1355 प्लस GST ची ऑफर आहे. ही 50% ऑफ मध्ये ऑफर 16 सप्टेंबरला बॅच चालू झाली, डेमो लेक्चर चालू आहे. उद्यापासून ऍक्च्युअली लाईव्ह लेक्चर चालू होतील ऍप मध्ये. पेपर 1 ची बॅच सेपरेट आहे, पेपर 1 आणि 2 मिळून सुद्धा कंबो बॅच अवेलेबल आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल काही किंतु परंतु न करता कुठे तुमचा कोर्स झाला असेल, काही झाला असेल तरी पण लगेच ही बॅच परचेस करा. तुम्हाला ही बॅच नेहमी नक्कीच फायदा देणारी असणार आहे. ही बॅच जी कंबो आहे 1482 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पेपरला पण न्यूज आली बघा, शिक्षक अभियोग्यता परीक्षामधून शिक्षक होण्यासाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. 10 नोव्हेंबर रोजी होणार परीक्षा आणि हे महत्वाचं आहे. 2 वर्षांनंतर होणार शिक्षक पात्रता परीक्षा. यामध्ये त्यांनी सांगितले खोटी कागदपत्रे व खोटी माहिती असल्यास कारवाई होणार. 2018-19 मध्ये बोगस TET धारक सापडले. TET धारक काय म्हटलं मी, TET धारक सापडले आणि त्यांना त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे. काय सांगते ही नोटीस, तिकडे जाऊया आपण. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदचं जाहिरातीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. हे जाहिरातीचं नोटिफिकेशन तुम्हाला काय सांगतं, फॉर्म भरण्याची डेट आहे तुम्हाला 9 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर पर्यंत, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. आता यामध्ये फॉर्म एडिट करण्याबाबत काही ऑप्शन दिला आहे का? नाही. बरेच विद्यार्थी हा प्रश्न विचारतात. CTET ला हा ऑप्शन असतो, पण इथे काय दिलंय, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढण्यासाठी ऑप्शन तुम्हाला 28 तारखेपासून 10 नोव्हेंबर पर्यंत. मात्र तुम्हाला इथे एडिट करायला चान्स नाहीये. त्यांनी दिले का शेड्यूलमध्ये? नाही दिलेलं. दुसरं, पेपर 1 ची डेट दिली, पेपर 2 ची डेट दिली 10 नोव्हेंबरला, दोन्ही पेपर असणार आहे. एडिट करायला त्यांनी ऑप्शन दिलेला नाहीये. यात त्यांनी महत्वाचा मुद्दा बघा ऍड मध्ये सांगितलेला सातवा, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल. तुम्ही आता फॉर्म भरू शकता, तुम्ही एक्झाम पण देऊ शकता, काही हरकत नाहीये. पण जेव्हा निकाल घोषित होईल, निकाल घोषित केला जाईल, परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. म्हणजे प्रमाणपत्र तुम्हाला वितरणाच्या वेळेस डॉक्युमेंट दाखवावे लागतील. कोणते डॉक्युमेंट? फॉर्म भरताना जी माहिती तुम्ही भरलेली आहे त्याच्या अगेन्स्ट डॉक्युमेंट तुमचे वैध असावे लागतील. डॉक्युमेंट फॉर्म भरतानाच्या डेट पर्यंतचे डॉक्युमेंट लागतील, नंतर काढून बघू नंतर चालणार नाही, लक्षात घ्या. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्र सादर करू न शकल्यास त्या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. म्हणजे एवढी मेहनत तुम्ही करताय सगळी पाण्यात जाईल, लक्षात घ्या. आता 100 मध्ये असे 4-5 विद्यार्थी असतील ज्यांचे डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम असू शकतात किंवा फॉर्म भरताना इश्यू झाले असतील, सो त्यांनी काळजी घ्या. बाकीचे सगळ्यांचं ओके असं त्यांनी काही काळजी करू नका. दुसरं, ऑनलाईन आवेदन पत्रामध्ये भरलेल्या माहितीत बघा, तुम्हाला मी ते सांगितलं, भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द होईल. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्ही टाकून दिलं आता आणि कास्ट सर्टिफिकेट नंतर काढलं तर चालणार नाही, लक्षात घ्या. तुमचं डोमेसाईल टाकून दिलं आता, डोमेसाईल नंतर चालणार नाही, लक्षात घ्या. फक्त तुम्हाला काय चालेल, तुमचं जे नावात बदल असेल ते डॉक्युमेंट तुम्ही नंतर काढलं तरी चालतंय, मॅरेज सर्टिफिकेट चालतंय, राजपत्र नंतर काढलं तरी चालतंय, पण बाकीचे डॉक्युमेंट मात्र जी माहिती तुम्ही भरताय, ज्या डॉक्युमेंटची माहिती भरताय ते आत्ताच असावं लागेल. येतं लक्षात? त्या गोष्टी नीट समजून फॉर्म भरायचा आहे. आता या न्यूज पेपरला काय सांगितलं बघा, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून उमेदवारांना परीक्षेला तात्पुरता प्रवेश दिला, निकाल घोषित केला जाईल. हे तुम्हाला आता मी सांगितलं तेच सगळं त्यांनी इथे परत एकदा या न्यूज पेपरमध्ये ऍड मध्ये सांगितलेलं आहे. 2018-19 मध्ये बोगस टीईटी धारक सापडले. कोण सापडले? टीईटी धारक बोगस कोणते? राज्यात 2018-19 ला पार पडलेली शिक्षक पात्रता परीक्षा मध्ये अनेक जिल्ह्यामध्ये बोगस धारकांची सुळसुळाट होती. शासनाने सखोल चौकशी केल्यावर राज्यात 7500 पेक्षा जास्त, लक्षात घ्या किती उमेदवार सापडले, 7500 पेक्षा जास्त उमेदवार बोगस टीईटी अशा बोगस धारकांना कारवाई करण्यात आली. या सर्वांना शिक्षक पात्रता परीक्षा देण्यापासून आणि शिक्षक अभियोग्यता परीक्षा देण्यापासून वंचित ठेवण्यात आले. म्हणजे जर तुम्ही चुकीची माहिती देऊन ही एक्झाम दिली तर भविष्यात तुम्हाला टेट देता येणार नाही, वंचित ठेवलं जाईल, त्याच्यावरती कारवाई होईल. कोर्टात केसेस पण चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर यात सांगितलंय खोटी कागदपत्रे व खोटी माहिती भरल्यास कारवाई होणार. काय? टीईटी 2018 आणि 19 मधील गैरप्रकार समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. बरेच विद्यार्थी मला प्रश्न विचारतात कुठे MSc Pune dot gov.in या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना तिथे ही लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल, जाऊन चेक करा, खूप मोठी लिस्ट आहे. तुम्हाला असा प्रश्न विचारा, सर माझं नाव आहे की चेक करा, लिस्ट पाठवा, नाही ती लिस्ट तुम्हाला डाउनलोड करा, खूप मोठी लिस्ट आहे, ती चेक करा. प्रत्येक उमेदवाराने आपले नाव या यादीत आहे किंवा नाही याबाबत तपासणी करून वस्तुनिष्ठ माहिती अर्जात भरावी. भरलेली माहिती चुकीची असल्यास निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर संपादन रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. 18-19च्या गैरप्रकार केलेल्या उमेदवारांच्या यादीत नाव असूनही खोटी माहिती भरून परीक्षा दिल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सो यास तुम्ही त्यात नसेल, 18-19 ला एक्झाम दिलीच नसेल, तुम्ही त्यात नसाल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण 18-19 तुम्ही एक्झाम दिली असेल आणि त्या लिस्टमध्ये तुम्ही असाल तर हा फॉर्म भरू शकत नाही. एकदा लिस्ट चेक करून घ्या. ज्यांनी एक्झाम दिलीच नाही त्यांना बघायची गरज नाही. परत एकदा सांगतो, फॉर्म भरताना काळजी घ्या. परत एंडकडे जाताना सांगू इच्छितो, ignite academy कडनं भरपूर कोर्सेस आपण लॉन्च करतो. TETच्या विद्यार्थ्यांना गेली मागील वर्षभरापासून 1200 विद्यार्थी या बॅचमधून सिलेक्ट झालेली निवड झाली आहे. सो तुमच्यासाठी चांगली संधी आहे. TETचे सगळे बुक्स आपल्याकडे अवेलेबल आहे. आता हे बुक्स पण आपले पब्लिश झालेले आहे. सो ऑनलाईन डायरेक्ट ऑर्डर करू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. PYQ ची बॅच रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल 499 प्लस GST मध्ये. ज्यांनी बॅच घेतली त्या बॅचला ही फ्री आहे, त्यांना फ्री, त्यांना घ्यायची गरज पडणार नाही. ऑफलाईन बॅचेस नाशिक पुण्याला चालू आहे, त्या संदर्भात पण कॉल करून माहिती आपण घेऊ शकता. बॅचेस बद्दल काही अडचण असेल 88 88 25 117 या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.